नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokniti. एक बातमी मी तुम्हाला दाखवतो आहे. सकाळच्या दैनिक सकाळच्या सप्तरंग पुरवणीमध्ये आलेली ही बातमी आहे. त्याचं शीर्षक असं आहे, गोवा होते धनदांडग्यांची भोगभूमी. थंबनेलवर पण ते आम्ही दाखवतो तुम्हाला, तुम्ही जरूर पाहते. कोणाला असं वाटेल की अतिशय चांगला असा लेख लिहिलेला आहे. त्या गोव्यामधल्या आसगाव नावाचं एक गाव आहे, त्या गावामधले जे अवैध बांधकाम आहे, Delhi तल्या लोकांनी तिथली घरं कशी बळकावली, शांत समृद्ध सुंदर असलेलं गाव, त्या ठिकाणी मोठे मोठे म्हणजे कॉन्क्रीटचं जंगल उभं करून भोगभूमी कशी बनवलेली आहे आणि त्याच्यावरती जर कोणी बुलडोजर चालवला असेल, JCB चालवला असेल तर चांगली गोष्ट. नेमकी दिशाभूल होती ती इथे, म्हणून मला आवर्जून हा विषय करावा वाटला, जो अतिशय ऑड आहे आणि तुम्हाला कुठे अशा पद्धतीने त्याची मांडणी ऐकायला मिळणार नाही. सगळ्यांना आनंद वाटतो, म्हणजे प्रत्येकाला गोव्यामध्ये जाऊन काही ना काहीतरी एन्जॉय करणे आपल्या आपल्या पद्धतीनं हवं असतं, पण प्रत्यक्षात मांडणी करताना मात्र सगळे आम्ही देवदर्शनाला कसे चाललेलो आहोत असा आव आणतात. वस्तुस्थिती अशी आहे की अवैध पद्धतीचे बांधकामं किंवा अवैध पद्धतीची दारू विक्री आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तर चूकच आहेत. कायद्यानुसार जे जे काही गैर आहे त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, कडक कारवाई झाली पाहिजे, ह्याच्यावरती चर्चा करण्याचा मुद्दा नाही. पण मुळात हे सगळं करण्याच्या मागे आहे कोण? तुम्ही लायसन कोटा परमिट राज नियम असे केलेले असतात की ते नियम पाळण्यापेक्षा ते नियम तोडण्याकडे कल जातो आणि हे नियम तोडण्यासाठी हे भ्रष्ट नेते आणि भ्रष्ट अधिकारी हे संगनमत करतात. आणि त्या ज्या व्यक्तीला खुली स्पर्धा नको आहे, म्हणजे समजा उदाहरणार्थ वैध पद्धतीने एखाद्याला दारू दुकानाचं लायसन काढून, बारचं लायसन काढून, रेस्टॉरंटचं लायसन काढून नीट व्यवस्थित वैध पद्धतीने व्यवसाय करायचा आहे, तर तो तसा करू दिला जात नाही, असा माझा उलटा आरोप आहे. म्हणजे तुम्ही दारूचे लायसन वाटत असताना सुद्धा गैरव्यवहार करता, कारण की त्यांना जो मोजलेला जो पैसा असतो तो परत त्याच्यामध्ये तुमचा वाटा असतो. मागच्या एका व्हिडिओमध्ये आम्ही ते आवर्जून मांडलेलं होतं की हे जे दारू गाळणारी जमात आहे कलाल नावाची, त्यांना हातभट्ट्या लावण्यासाठी पोलीसच प्रोत्साहन देतात. म्हणजे हा जो सगळा गैर जो सगळा धंदा आहे हा करण्यासाठी मुळात ही व्यवस्थाच प्रोत्साहन देते, आणखी त्याच्यावरती हे अवलंबून आहेत. उलटं जर तुम्ही केलं असतं की बाकीचे सगळे जसे उद्योग व्यवसाय त्याच पद्धतीनं हॉटेल असो, रेस्टॉरंट असो, बार असो, या सगळ्यांना परवानगी देण्यात यावी. त्याच्यामध्ये ज्या पद्धतीचे लायसन कोटा परमिट राज दारूमध्ये घुसून बसलेलं आहे ते तसं असायला नाही पाहिजे.
दारूच्या बाबतीमध्ये काळजी काय घेतली पाहिजे की दारू पिऊन तुम्ही सार्वजनिक ठिकाणी कसा गैरव्यवहार करत असाल तर त्यावरती कडक शिक्षा पाहिजे. दारू पिऊन तुम्ही गाडी चालवत असाल, दारू पिऊन तुम्ही अनैतिक पद्धतीनं वागत असाल, दारू पिण्यावरती, दारूच्या विक्रीवरती नियमाप्रमाणे बंदी घालू नये. नियम जे आहेत ते नियम पाळले जातात की नाही. त्याच पद्धतीनं आता तुम्ही जे सांगताय भोगभूमी, भोगभूमी म्हणजे काय नेमकं? कितीतरी देशांमध्ये थायलंड, पटाया, बँकॉक या सगळ्या ठिकाणी वेश्या व्यवसाय अधिकृत करण्यात आलेला आहे. आणि आपल्याकडे बहुतांश लोक उच्चभ्रू, अगदी डॉक्टर्स किंवा उच्चभ्रू सगळे असे लोक ह्यांचे ज्या काही तथाकथित कॉन्फरन्स होतात त्या कशासाठी होतात? काय देवदर्शनासाठी कॉन्फरन्स होतात काय तिथले? किंवा त्या सगळ्या ठिकाणी प्राचीन हिंदू संस्कृतीची जी काही स्थळं ती पाहण्यासाठी होतात काय? तुम्ही बँकॉकहून, पटायावरून, थायलंड, मलेशिया याच्यावर आलेल्यांकडचे फोटो बघा कधी काय ते कोणीतरी तुम्हाला, मला माहिती तिथली काही प्राचीन मंदिरं म्हणून तुम्हाला मी सांगतो, तिथं जात नाही ते लोक. म्हणजे तुम्ही तिकडं जाऊन, कारण की त्या ठिकाणी हे सगळं वैध केलेलं आहे म्हणून काही तिथं गैरव्यवहार वाढले असं नाहीये. गोव्यामध्ये दारू ज्या पद्धतीने उपलब्ध होती, स्वस्त आहे, म्हणून बाकी जाऊन तिथं मौज मजा करतात. ह्याचा दुसरा अर्थ असा होतो की बाकीच्या संपूर्ण भारतामध्ये तुम्ही कृत्रिमरित्या बंधनं घातलेली आहेत. या बातमीच्या मागचं तो जो प्रत्यक्ष त्यांनी जो मुद्दा, राजू नायक म्हणून त्याचे लेखक आहेत, त्यांनी जो मुद्दा उपस्थित केला त्याच्याशी मी सहमत आहे पूर्णपणे. ज्या कोणी अवैध पद्धतीने बांधकामं केलेली असतील, ज्या कोणी अवैध पद्धतीने सगळं केलं असेल ते पाडायला पाहिजे, त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे, ह्याच्याबद्दल माझ्या मनात शंका नाही. पण गोव्याची तुम्ही बदनामी करता आहात. गोवा हे खरं तर पर्यटनाचं फार मोठं केंद्र आहे आणि अजूनही ते विकसित होऊ शकतं. आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव कायमस्वरूपी गोव्यामध्ये होत आलेला आहे, त्याची सर आजतागायत दुसऱ्या कोणाला आलेली नाहीये. कितीतरी महोत्सव गोव्यामध्ये होतात. सप्तकोटेश्वराचं मंदिर जी मस्जिद झाली होती ती शिवाजी महाराजांनी परत मंदिर म्हणून बांधली, हे उदाहरण प्रत्यक्ष गोव्यामधलं आहे. तांबडी सुर्ला इथलं जे मंदिर आहे प्राचीन असं, म्हणजे त्या ठिकाणी जुनी जी संस्कृती आहे तिची स्थळं आहेत. सगळ्या भारतामध्ये, दक्षिण भारतामध्ये तरी त्या ठिकाणी बाकी सगळा गजबजाट आहे, पण शांत सुंदर अप्रतिम अशी मंदिर आणि त्यांचा परिसर तुम्हाला गोव्यामध्ये आढळेल. मग त्याचा का नाही विचार केला जात? गोवा ही धनदांडग्याची भोगभूमी होत आहे असं तुम्ही एखादी प्रतिमा तयार करून तो तुम्ही मिळवता काय? त्या ठिकाणच्या पर्यटन व्यवसायाला झटका बसावा. पुण्यामध्ये पोर्श गाडीनं कोणीतरी दारू पिऊन अवैध पद्धतीनं सगळं हे करतो आणि त्याच्यात त्याचं प्रतिक्रिया म्हणून काय की ज्यांच्याकडे अधिकृतरित्या लायसन आहे त्यांचे पण तुम्ही लायसन हे करून टाकता, त्यांना हॅरॅसमेंट करता. एक बातमी आता पुढे अशी येते भयानक की हे सगळे ज्यांच्याकडे अधिकृत लायसन आहेत ते सगळे परमिट रूम आणि बारवाले आहेत, त्यांनी आपले सगळे लायसन्स शासनाला वापस करणे, आमचे डिपॉझिटचे 2700 कोटी रुपये वापस द्या, आम्ही हा धंदाच करणार नाही.
म्हणजे तुमच्या हे लक्षात येत आहे का की तुम्ही त्या घंगाळातलं पाणी फेकून देता देता लेकरूच फेकून द्यायला लागलात. हा जो व्यवसाय आहे त्याच्यामुळं शासनाला मिळणारा कर आहे ह्या सगळ्यावरती तुम्ही पाणी फेरायला लागलात आणि एवढं करून ते थांबणारं नाहीये. जे सगळे गांधीवादी आणि दारूच्या विरोधक असलेले, मी स्वतः वैयक्तिक दारू पित नाही पण मला कुणालाही दारू पिण्याचं स्वातंत्र्य आहे हे मान्य आहे. फक्त त्यानं दारू पिऊन गैरव्यवहार करू नयेत आणि ते केले तर कडक शिक्षा व्हावी ह्या मताचा मी आहे. कुणीही त्याला काय भोग भोगायचे ते त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. अलिशान घर बांधायचं आहे, काय करायचं हे सगळं कुणीही वैध पद्धतीने करोडो रुपये कमवावेत. क्रिकेटचं एवढी मोठी सुंदर अशी ती मिरवणूक निघाली, त्यावर लेख काय चालू आहेत, इतके मोठे पैसे उधळले, हे धनदांडग्यांचं काम आहे, हा जो मध्यमवर्गीय आहे, असे लेख सुरू झाले. अरे ज्या ज्या लोकांनी परवा त्या मिरवणुकीत भाग घेतला त्या सगळ्यांनी पदरचे पैसे पदरमोड केलेली आहे. क्रिकेटचा सगळाच्या सगळा उद्योग व्यवसाय हा कुठल्याही सरकारी कृपेने चालत नाही, उलट ते सरकारला कर देतात एवढा मोठा. ही काय मांडणी चालू आहे सगळी? प्रत्येक गोष्टीमध्ये सरकारकडे जायचं, सरकारच्या दरवाजामध्ये भीक मागत बसायची, सरकारने उपकार केल्यासारखं सगळ्यांना रेशनवर फुकट धान्य देणं काय आणि बाकीचं देणं काय हे द्यायचं, हे काय ही मानसिकता नेमकी कुठली आहे? आणि हे द्यायला सरकारकडं पैसे येणार कुठून याचं कोणी उत्तर देत नाही. संपत्तीचं वाटप कसं करायला पाहिजे आणि गोरगरिबांना कसं वाटप करायला पाहिजे हे मोठं मानवरती करून सांगणारे समाजवादी लिब्रांडू हे सगळे विचारवंत संपत्ती निर्माण कशी करायची याच्याबद्दल काही बोलत नाहीत. संपत्ती निर्माण झाली तर संपत्तीचं वाटप करता येईल ना, संपत्तीच निर्माण झाली नाही तर संपत्तीचं वाटप कसं करणार? काय गरिबीचं वाटप करायचंय? गोव्यामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक येतात, पर्यटकांकडून कर मिळतो, कुठल्याही दारूमधून कर मिळतो, कुठल्याही, मी तर स्पष्ट म्हणतो ह्याच्या विरोधामध्ये माझ्या तुम्ही वाटेल तसं आरोप करताल मला मान्य, तरीही म्हणतो मी स्वतः चारित्र्यवान असून सुद्धा वेश्या व्यवसाय अधिकृत केला पाहिजे असं माझं मत आहे. गैरपद्धतीने तुम्ही त्याच्यावरती ज्या पद्धतीनं बंधनं लागली त्याच्यामधून फक्त आणि फक्त 2 नंबरचे धंदे वाढलेले आहेत, त्याला तर शिस्त लागलीच नाही. ह्याच्या उलट नेमकं जसं डिक्रिमिनलायझेशन 377 कलम हटल्याच्या नंतर समलिंगी संभोगाच्या बाबतीतलं फौजदारी गुन्हे वापस गेले, त्याच्यानंतर त्या संदर्भातली हॅरॅसमेंट आणि ती सगळी प्रकरणं सगळंच बंद झालं प्रकरण. आता एवढं सगळं पॉन याच्यावरती उपलब्ध आहे म्हणून काही पुढची पिढी काही अनैतिक झालेली नाहीये. ज्या ज्या पद्धतीनं आपण बंधनं लागली, समाज म्हणून काही बंधनं असतात ती लोक आपणहून पाळत असतात. याच्यासाठी प्रत्येक गोष्टीमध्ये शासनाने हस्तक्षेप करायला पाहिजे असं नाही, समाज तेवढा सक्षम आहे. पुलंनी जे गमतीनं म्हणले ते गमतीचं वाक्य नाही, गंभीर वाक्य. हा Maharashtra टाळानं सुधारला नाही आणि चाळानं बिघडला नाही. गोव्यामधलं हे जे प्रकरण समोर येतं आहे त्याच्या बाजूची ती दुसरी गोष्ट आहे ती लक्षात घ्यायला पाहिजे.
कुठल्याही अशा पद्धतीचे दारू व्यवसाय म्हणजे कोणीही भोग तुम्ही ज्याला म्हणतात ह्या भोगांच्या बाबतीमध्ये कोणी कसे भोग भोगावे ज्याचा त्याचा प्रश्न आहे. शासनाने आणि समाजाने सार्वजनिक ठिकाणी काय आणि कसं वर्तन कोणाचं होते ते पाहावं, कर शासनाला नियमाप्रमाणे मिळतात की नाही हे पाहावं, कायद्याचं पालन केलं जाते की नाही हे पाहावं. ते न करता तुम्ही हे जे ढोंग करता, तुम्ही जे त्याला बंदी घालतात आणि बंदी घालण्याच्या नावानं ड्राय डेमध्ये सगळ्यात जास्त दारू विकल्या जाते. ज्या राज्यांमध्ये दारूला बंदी आहे तिथे सगळ्यात जास्त 2 नंबरची दारू उपलब्ध होते. गोव्यामध्ये पर्यटनासाठी लोक जातात कारण की दुसऱ्या ठिकाणी तुम्ही पर्यटनाच्या ज्या सोयी त्यांनी उपलब्ध करून दिल्या त्या बंद केलेल्या आहेत म्हणून, म्हणजे एका ठिकाणी बंद केल्याच्या नंतर पाणी दुसरीकडे धाव घेते तशातला प्रकार आहे. थायलंड, बँकॉक आणि पटायाला इतके विमानं जाऊ शकत नाही जर तुम्ही ह्या सगळ्या सोयी इथं उपलब्ध करून दिल्या नॉर्थ ईस्टमध्ये, ईशान्य भारतामध्ये इतरत्र. हे जे काही ढोंग आहे ते बंद व्हायला पाहिजे. बोलताना कोणी किती बोलू शकतं, प्रत्यक्ष कृती अशी आहे की लोक हे दारू पिणार, लोक हे वेश्यांकडे जाणार. या सगळ्यासाठी म्हणजे नेमाड्यांच्या पुस्तकात तर संदर्भ आहे जळगावमधला, तो जो आहिर सगळा समाज आहे त्यांनी म्हणजे त्या वेश्यांना प्रत्यक्ष गावामध्ये माडी कशी बांधून दिली हा त्यांच्या कादंबरीमध्ये उल्लेख आहे आणि जुना उल्लेख आहे, पुन्हा प्राचीन भारतातला उल्लेख आहे. या सगळ्या गोष्टींकडे थोडंसं वास्तववादी होऊन पाहिलं पाहिजे. आपण जी बंदी घालण्याच्या निमित्तानं जे काही केलं त्याच्यातून 2 नंबरचा धंदा वाढलेला आहे, बुजबुजाट वाढलेला आहे, गुन्हेगारी वाढलेली आहे, विकृत मानसिकता वाढलेली आहे. ह्याच्यापेक्षा दारू GST खाली आणली पाहिजे. सगळा पूर्णपणे हॉटेलिंग व्यवसाय त्याचे नियम तुम्ही बदलले पाहिजेत की जेणेकरून ते समोरच्याला पाळता येतील. दारू दुकानं आणि परमिटचा जो गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे त्याच्यासाठीच एकाच बाजूनं पाहून चालणार नाही, नुसती बंदी करून चालत नसतं. लेकरू मांडीवर मुतलं तर धोतर बदलावं लागतं, मांडी कापता येत नाही. त्या पद्धतीनं हे सगळे गैरव्यवहार दूर करण्यासाठी नियम आपल्याला कसे बदलता येऊ शकतील आणि त्याच्यातून सुटसुटीतपणा, सोपेपणा, खुली स्पर्धा कशी येऊ शकेल आणि एवढं सगळं केल्याच्या नंतर जे अनैतिक आहे त्याच्यावरती काय आणि कसं, एक तर समाज स्वतःहून ह्या काही गोष्टी पाळत असतो, दुसरी गोष्ट म्हणजे शासनाने तसे कायदे करावेत. ते न करता ढोंग करायचं की ड्राय डे आहे, नेमकं त्या दिवशी दारू दुप्पट विकली जायची, ढोंग करायचं की वेश्या व्यवसायावरती तुम्ही त्यांना छापे घालणार आहात आणि वेश्या व्यवसाय दुपटीनं वाढलेला असतो, हातभट्टीवरती बंदी घालायची आणि हातभट्ट्यांचं प्रमाण वाढलेलं असतं, हे ढोंग आहे. तुम्ही हे बुलडोजर करताना एक अतिक्रमण पाडलेलं दाखवता, पण बदल्यामध्ये कितीतरी, बरं ही तरी निदान धनदांडगेची आहे ती मी कबूल तरी करेल, पोटार्थी लोकांनी नाल्यावरती एवढीशी टपरी टाकलेली असती तो तर पोटार्थी असतो ना. त्यामुळे या सगळ्या गोष्टींकडे थोडंसं वेगळ्या ह्यानं पाहायची गरज आहे. हा विषय पचायला अवघड आहे, मला माहिती आहे, अतिशय वाईट अशा ह्याच्यावरती कॉमेंट येतील, पण ते मांडणं भाग होतं म्हणून तुमच्यासमोर ठेवला. इथेच थांबूयात, धन्यवाद.